कुडकुडत्या थंडीमध्ये वाफाळत्या चहासोबत झटपट तयार होणारा हा नाश्ता कसा बनवायचा हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा नाश्ता अतिशय पौष्टिक आहे आणि सर्वांना खूप जास्त आवडेल. आज आपण बनवूया झटपट तयार होणारी पालकाची वडी. पालकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हरितद्रव्य आणि फायबर्स असतात आणि हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे पालकाचा जास्तीत जास्त वापर आपण करायला हवा. पण खास करून मुलं पालक म्हटला की खाण्यासाठी नकार देतात. अशावेळी आपण वेगवेगळ्या रेसिपीज करून मुलांना पालक खाऊ घालू शकतो. बघू शकता इथे आपण एक पालकाची जुडी घेतलेली आहे आणि ही जुडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही जुडी स्वच्छ अशी बारीकसर आपण कट करून घेऊया. शक्यतोवर पालकाची पानं वापरायची, देठाचा भाग अतिशय कमी वापरायचा आणि शक्यतोवर हा पालक आपल्याला बारीकसरच चिरून घ्यायचा आहे. यामुळे वडी अतिशय छान अशी कट होते. बघू शकता व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने बारीकसर पालक कट करून घ्यायचा आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी किंवा चहासोबत सुद्धा खाण्यासाठी नक्कीच बनवू शकता. फार जास्त वेळ खर्च होत नाही आणि अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने सर्व पालक मी कट करून घेते. सर्व पालक कट केल्यानंतर स्वच्छ असा मिठाच्या पाण्याने धुवून घेते आणि नंतर हा सर्व पालक एका चाळणीवरती दहा ते पंधरा मिनटं पाणी निथळेपर्यंत ठेवलेला होता. दहा ते पंधरा मिनिटांनंतर हा पालक मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये सर्वात आधी आपण ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. इथे एक वाटी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही संपूर्ण बेसन पीठ वापरूनसुद्धा ही रेसिपी बनवू शकता. यामध्ये दोन टेबलस्पून बेसन पीठ टाकलेलं आहे. नंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा धने पावडर टाकलेला आहे. अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे. अगदी थोडंसं यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, हाफ टीस्पून. एक चमचा आपण यामध्ये हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये हळद टाकलेली आहे रंग येण्यासाठी. अर्धा चमचा यामध्ये अशा पद्धतीने ओवा हाताने क्रश करून टाकून घ्यायचा आहे. इथे आपण एक टेबलस्पून एवढा तीळ घेतलेला आहे आणि यामधले अर्धे तीळ वडीच्या मिश्रणामध्ये टाकलेले आहेत. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे.
सर्वात आधी आपण टाकलेले सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया आणि या पालकामध्ये आपण मीठसुद्धा टाकलेलं आहे. यामुळे पालकाला पाणी सुटतं, म्हणून अतिशय कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला इथे पालकवडीचा डो बनवून घ्यायचा आहे. आपण बनवत असलेली वडी अतिशय चटपटीत व्हावी यासाठी खूप सारे मसाले आपण यामध्ये टाकलेले आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा भिजवून घेऊया. शक्यतोवर हे पीठ भिजवताना आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. एकदाच खूप जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि सेमी टाईट डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तरीसुद्धा तुमच्याकडून चुकून हा डो थोडासा पातळ झाला असेल तर यामध्ये तुम्ही बेसन पीठ किंवा भाजणीचं पीठ किंवा तांदूळाचं पीठ किंवा रव्याचं पीठसुद्धा टाकू शकता. बघू शकता, पालक वडी बनवण्यासाठी आपण अशा पद्धतीचा सेमी टाईट डो बनवून तयार करून घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण तयार केलेल्या पिठाच्या गोळ्याचे दोन भाग करून घेऊया. दोन्ही भाग करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की दोन्ही भाग आपल्याला सारख्या आकारामध्ये कट करायचे आहे. तयार झालेला पिठाचा गोळा आपण दोन भागामध्ये कट करूया. दोन्ही भाग आपल्याला एकसारख्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे आणि याला सिलेंडरचा शेप द्यायचा आहे. जर तुम्हाला याच वड्या चौकोनी आकारामध्ये बनवायच्या असेल तर तयार पिठाचा गोळा तुम्ही केक टीनमध्ये ठेवून घ्या आणि नंतर हा केक टीन अशाच पद्धतीने पाण्यामध्ये ठेवून उकडून घ्या, म्हणजे तुमच्या वड्या चौकोनी आकारामध्ये तयार होतील. इथे आपण सिलेंडर शेपमध्ये वड्या कट करणार आहोत, यामुळे अशा पद्धतीने गोळा इथे बनवून तयार केलेला आहे. तयार झालेल्या पालकाच्या वडीच्या डोला आपण वरच्या साईडने तीळ यासाठी लावले की तीळ वरच्या साईडने लावल्यामुळे वडी अतिशय अट्रॅक्टिव्ह दिसते. दोन्ही पिठाच्या गोळ्याला आपल्याला अशाच पद्धतीने तीळ लावून घ्यायचे आहेत. आता हे दोन्ही गोळे आपण वाफाळून घेऊया. यासाठी स्टीमरचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता, पण आता हे दोन्ही गोळे मी कढाईमध्येच उकडून घेणार आहे. सर्वात आधी गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये एक गडवा इतकं पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. थोडंसं पाणी गरम झाल्यावरती यावरती अशा पद्धतीची स्टीलची चाळणी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. स्टीलची चाळणी ठेवल्यानंतर त्याला हलकंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे तयार केलेले पिठाचे गोळे या चाळणीला चिटकून राहत नाहीत. यासाठी पाणी छान असं गरम झाल्यावरती यावरती आपल्याला पिठाचे गोळेसुद्धा ठेवून घ्यायचे आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनटं हाय फ्लेमवरती आपण हे गोळे छान असे वाफाळून घेऊया.
पूर्णपणे वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता आपल्या पिठाच्या गोळ्याचा कलरसुद्धा बदलला आहे. यामुळेच कळलं असेल की हा गोळा पूर्णपणे इथे वाफाळून झालेला आहे. तरीसुद्धा सुरीने आपण चेक करून घेऊया. सुरीला अजिबातही पिठाचं मिश्रण चिटकलं नाही, याचा अर्थ असा आहे पालक वडीसाठी बनवलेले दोन्ही गोळे छान असे उकळून तयार झाले आहेत. सर्वात आधी हे गोळे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान असे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच हे गोळे आपल्याला छान असे कट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला ही वडी छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची असेल तर बारीकसर काप तुम्ही कट करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने पातळच काप मी कट करत आहे. यापेक्षा पातळ काप सुद्धा तुम्ही कट करू शकता. वडीचे पाक छान असे पातळ कट केल्यामुळे वडी तळताना अतिशय छान अशी तळली जाते आणि यामुळेच ही वडी खाताना अतिशय कुरकुरीत लागते. अशाच पद्धतीने इथे ह्या सर्व वड्या मी कट करून घेत आहे. पालक वडीच्या सर्व वड्यांना अतिशय छान अशी जाळी पडलेली आहे आणि यामुळेच ह्या वड्या चवीला अतिशय छान अशा लागतात. तुम्हाला ही वडी बनवताना बेसन पीठ, रवा किंवा तांदूळाचं पीठ वापरायचं नसेल तर याऐवजी तुम्ही चकलीची भाजणीसुद्धा वापरू शकता. कट केलेली पालक वडी आपण ब्रेडच्या आकारामध्ये कट केलेली आहे. याऐवजी तुम्ही हीच वडी चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. इथे आपण तेल छान असं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम झालं आहे. तेल कडकडीत झाल्यानंतर यामध्ये आपल्याला palkacya vadya तळून घ्यायच्या आहे. तयार केलेल्या palkacya vadya आपण आधीच वाफाळून घेतलेल्या आहे. यामुळे ह्या वड्या तळण्यासाठी आपला फार जास्त वेळ खर्च होत नाही आणि अतिशय कमी वेळामध्ये अतिशय कुरकुरीत अशी ही पालक वडी तयार होते. गॅसच्या मीडियम फ्लेमवर ह्या वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. छान असा तांबूस रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या आपल्याला तेलामध्ये तळायच्या आहेत. जेव्हा मुलं पालक खाण्यासाठी नकार देतात तेव्हा आपण अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ करून त्यांना नक्कीच खाऊ घालू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्व साहित्याची नोंद मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण तयार केलेली पालकाची वडी पूर्णपणे तळून झाली आहे. हे कसं कळते? जेव्हा ही वडी हलकी होऊन तेलावरती तरंगू लागते तेव्हा समजून जायचं की आपली पालक वडी छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे.
सर्वात आधी हलक्याशा हाताने सर्व वड्या आपल्याला दोन्ही बाजूंनी खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे आणि नंतर ह्या सर्व वड्या आपल्याला झाऱ्यावरती काढून घ्यायच्या आहे. म्हणजेच यामध्ये असलेलं एक्स्ट्रा तेल कढाईमध्ये पडत राहतं आणि यामुळेच ही वडी फार जास्त तेलकट होत नाही. तशीसुद्धा ही वडी अजिबातही तेलकट होत नाही. बघा किती छान असा रंग आपल्या वड्यांना आलेला आहे. अशाच पद्धतीने मी ह्या सर्व वड्या तळून घेत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. सध्या तरी मार्केटमध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पालक आलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीची कुरकुरीत आणि अजिबातही तेलकट न होणारी पालकवडी एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.